पहा, मागील तासिकेला आपण पाढे तयार करण्याची ट्रिक पाहिली होती, बरोबर ना? आता आपण गुणाकाराची ट्रिक पाहणार आहोत. किती मोठा गुणाकार असला तो तुम्हाला एक मिनिटात सोडवता आला पाहिजे. लक्षात आलं सगळ्यांच्या? तर पहा, आपण एक उदाहरण घेऊ.
चार चार
किती आहे संख्या?
एकोणनव्वद गुणिले ब्याण्णव.
आता आपल्याला काय करायचंय, हे उदाहरण आपण जसं गुणाकार करून आपला वेळ जात होता तसं वेळ न घालवता आपल्याला हे उदाहरण सोडवायचं. आता एकोणनव्वद म्हणल्यानंतर शंभरला किती कमी आहेत रे?
अकरा.
अकरा. आणि ब्याण्णव
आठ. आठ.
आठ, बरोबर की नाही?
आठ.
मग आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, तर ह्या आता इथं काय करायचं, याचा गुणाकार करून घ्यायचा आहे. आता हा ही छोटी संख्या असते, त्याच्यामुळे एक अंकीने एक अंकीला भागणे आपल्याला पटकन येतं. आपले पाढे पाठ असतात तेवढे नऊ पर्यंत सगळ्यांचे पाढे पाठ आहेत, आहे की नाही? पुढचे पण आहेत पण काहींचे नाही. तर त्यांनी काय करायचंय, अकरा आठी
अठ्ठ्याऐंशी.
मग ही अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी मांडून घ्यायची. त्यानंतर ह्या एकोणनव्वद मध्ये तुम्हाला काय करायचंय, हे आठ वजा करायचे. काय करायचे? वजा करायचे. मग एकोणनव्वद मधून आठ गेले, खाली किती राहिले सांगा पटकन, किती राहिले?
एक्क्याऐंशी.
हा एक्क्याऐंशी. किती राहिले?
एक्क्याऐंशी.
लक्षात आलं? आता तुम्ही म्हणता ना एकोणनव्वद मधून आठच का, तर ब्याण्णव मधून अकरा केले तरी काय उत्तर येते?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशीच येते. म्हणजे याच्यातून हे करा नाही तर याच्यातून हे करा, कोणत्या याच्यातून केले तरी उत्तर काय येतं? एक्क्याऐंशी. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? आठ हजार एकशे अठ्ठ्याऐंशी. हे नाही लिहायचं कारण हे इथे लिहिलेले आहेत आपण.
एक्क्याऐंशी.
लक्षात आलं? म्हणजे अशी फास्ट आपल्याला गुणाकाराची ट्रिक सोडवता येते. आता तुम्ही म्हणता तीन अंकी संख्या दिली तर ते कसं करायचं, तर पहा या ठिकाणी आपण तीन अंकी घेऊ. समजा एकशे चार गुणिले एकशे दोन. आता फक्त या ठिकाणी काय करायचंय, आपण शंभरला कमी असणारे घेतले, बरोबर ना? या ठिकाणी शंभर पेक्षा किती तर जास्त जास्त आहेत म्हणून आपण अधिकचं चिन्ह घेतलं. आणि इथं पण किती आहेत? दोन, बरोबर ना? आहे का?
हो.
लक्षात आलं तुमच्या? आता या ठिकाणी एक अंकीने एक अंकीला काय करायचंय, गुणायचं. चार दुने
आठ.
आता पहा, या ठिकाणी काय केलं आपण? एकावन्न मधून आठ कमी केले. आता याच्यामध्ये काय करायचं? एकशे चार मध्ये दोन मिळवायचे. किती झाले?
एकशे सहा.
आणि हे आठ आहे असेच घ्यायचे. आहे की नाही सोपं आणि पटकन सोडवता येतं? किंवा एकशे दोन मध्ये चार मिळवले तरी किती झाले? एकशे सहाच होतात. म्हणून ही काय बेरीज केली किंवा ही काय केली, त्याच्यात काही फरक पडत नाही. म्हणजे उत्तर आपलं पटकन निघतं. लक्षात आलं? म्हणजे अशा पद्धतीने गुणाकाराची एकदम जबरदस्त ट्रिक आपल्याला कमी वेळेत तो गुणाकार किती पण अंकी असला तरी सोडवता येतो. लक्षात आली सर्वांच्या?